मित्रांनो नमस्कार, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याला पाणी लावलेलं आहे. हे आपलं पहिलंच पाणी आहे. आपल्या हरभऱ्याला आज जवळजवळ बावीस तेवीस दिवस झालेला आहे. अगोदर आपण पावसाच्या ओलीवरच पेरलेलं होतं. उगवण वगैरे मस्त छान झालेली आहे. हे चार फुटी बेड आहेत. चार फुटी बेडवर दोन्ही साईडला मध्ये मधलं अंतर जवळजवळ दीड फुटाचं आहे आणि ह्या म्हणजे हा मधला जो अंतर आहे म्हणजे लाईन टू लाईन दीड फूट आहे आणि या लाईनपासून या लाईनचं अंतर अडीच फूट आहे. म्हणजे चार फुटाचे बेड केलेले होते आपले ही सोयाबीनचेच. आपली व्हरायटी आहे जॅकी ब्याण्णव अठरा. आणि आता बघा, आता आपण पाणी द्यायलो त्याला म्हणजे की बा हरभऱ्याला किती वेळ पाणी द्यायचं, आत्ती पाणी पण देण्यात काही मजा नाही. तर आपण हरभऱ्याला जवळजवळ तीन तास पाणी देणार आहोत. कारण एक लक्ष करा, आता हे बघा, आता हे आपण उक करतोय, ह्यातमध्ये पण आहे ना, हे बघा, हे अशी वल आहे, पै अगोदरच आहे वल ह्याच्यामध्ये. तर मग जास्ती पाणी देऊन पण काही फायदा नाही त्याचा. आणि याच्यानंतरचं एक पाणी आपण देणार आहोत फुलं लागायच्या एकदम अगोदर. तर हे असं आपलं नियोजन राहणार आहे. आणि आपण याच्यामध्ये गवत झालं होतं, ह्याला एकदा आपण डवरणी करून घेतलेलं आहे. मग गवत चांगल्या प्रकारे कमी झालेलं आहे, नॉर्मल आहे गवत, ते आपण चलतीवर काढून घेणार आहोत नंतर. आणि मर वगैरे अजिबात झालेली नाही. आता हे बेड पद्धतीनं मी पहिल्याच वेळेस केलेलं आहे. आपल्या घरी जवळजवळ मी एक करी चौदा ते नाही नाही सोळा किलोपर्यंत बियाणं पडलं आहे. एका ठिकाणी एक दोन एक दोन बियाणे असं लावलं होतं आणि अंतर आहे सहा इंचाचा, म्हणजे सहा इंचावर दोन झाडं किंवा एक झाड, असं कुठं दोन असतील कुठं एक आहे. हे आपल्या विहिरीचंच पाणी आहे, स्प्रिंकलरने चालू आहे आता हे. तर हे दिसायले का नाही बाबा याच्यामध्ये, कारण ऊन आहे वरून चांगलंच. तर मित्रांनो हरभऱ्याची म्हणजे वाढसुद्धा एकदम छान झाली बरं का. हो का, हे बघा, आणि हे फूट पण करायला चालू झाले. आता बघा, हे झाड एकच आहे, ह्याला या साईडने एक निघाली, या साईडनं हो का हे पण वर चालले, हो का हे साईडनं, आणि याच्या प्रत्येक ह्याला लहान लहान फांद्या फुटायला येतात. आणि अजून हे आज शेंडा जर खुडला ना मग तर हे लय फास्ट अजून फुट फुटवा करते. भाजी पण आपण खुडून काढतोच, कारण याची खायला पण भाजी लय मस्त लागते. आणि वाळून तर आपण हरभऱ्याची अशी गरगटी भाजी करतो, ती तर मग काय बोलायचं काम नाही, सगळ्यात प्रसिद्ध महाराष्ट्रात. चला मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.